रुपये 40, 50 रुपये, 40 रुपये अर्धा. कोथमीर 10 रुपये घ्या, कोथमीर 10. चला हे दिडका, ज्वारी दिडका, पावशेर 30 20 घ्या. डायरेक्ट 20ला पावशेर, 40ला अर्धा. शेवगा ज्वारी 10 रुपये. सोळा घ्या.
मामा, नाव तुमचं? नाव कसं आहे?
नाव ज्योतिबा पुंडलिक मगदूम.
हां, कुठली कसली भाजी?
ही हे आळूची पानं हे आळूची वडी केली जातात.
आळूची पानं काय कशासाठी वापरतात ते?
काही जण भजी बनवलं जातात. आणि तसं म्हटलं तर ह्याला आळूच्या पानाला शेतवर वगैरे कुठं केलं नाही जात. ते घराच्या शेजारी किंवा आपल्या बांधाऱ्यावरती किंवा आपल्या शेतातल्या घराच्या सहवासामध्ये या परिसरामध्ये हे लावलं जातं आणि जेणेकरून ह्याला औषध फवारणी काही न नसलेली भाजी या पूर्ण संपूर्ण मार्केटमध्ये म्हटलं हा?
आणि आरोग्याला हेल्दी आहे. आरोग्याला हेल्दी अशी भाजी आहे.
हो हो, आरोग्याला हेल्दीची भाजी आहे आणि म्हणजे याला कुठलीही फवारणी नाही, काय नाही.
तुमचं गाव कुठलं?
गाव खंदाळ नाव.
खंदाळ.
आम्ही गेली मुंबईला होतो गेली 25 वर्ष. आता कोरोनाच्या संदर्भात आलो आणि नवीन बिझनेस चालू केलेला आहे आम्ही. आणि असेच आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे 28 भाजी असतात टोटल आमच्याकडे. आणि ठिकाण संडे कायमस्वरूपी गडहिंग्लज नवरा बायको भाजी विकतो आम्ही. पपई पपई सगळं असतं आमच्याकडे.
मामा, कसं आहे दोडकं?
20ला अर्धा किलो.
20 अर्धा किलो. आणि शेंगा?
शेंगा 20ला अर्धा.
गाव कोणतं? अशी कशी आहेत वांगी? कुठली वांगी आहे ती? काळी वांगी. गाव कुठलं? कसलं शेंगा या?
20ला अर्धा किलो.
कुठल्या शेंगा आहेत?
मराठी नोकरी.
मराठी आहेत ना? मग कशा आहे मेथी?
20ला एक, 30ला दोन.
दाखवा जरा पेंडी. ही 20ला दोन.
20ला एक, 30ला दोन.
30ला दोन काय? म्हणजे 15ला एक बसली. म्हणजे शेपू?
10ला एक.
कुठली कारली म्हटलं ती?
रानकारली.
रान कारली. कसं आहे ते?
50 रुपये पाव.
तुमचं गाव कुठलं?
चिंचेवाडी सामान.